Maharashtra media live. Pen Kharepat या ठिकाणी भीषण पाणी टंचाई समस्येबाबत माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती संजय जांभळे आक्रमक. इंडिया आघाडीतर्फे वडखळ जिल्हा परिषद गटात निवडणूक लढवणार. पेण तालुक्यातील वाशी वडखळ विभागातील तेरा ग्रामपंचायती हद्दीतील सत्तर हजार लोकवस्तीला येत्या आठवडाभरात आठवड्यातून एक दिवस पाणी पुरवठा होणार असल्याचं पत्र संबंधित सरपंच प्रशासकांना जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा कार्यालयाने पाठवल्याने संतप्त झालेल्या माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी तातडीने पत्रकार परिषदेत स्थानिक लोकप्रतिनिधींचे पाणी टंचाई समस्येवर उपाययोजना न केल्यामुळे जनतेला तीव्र पाणी टंचाई समस्येला जानेवारी महिन्यापासून सामोरे जावे लागणार असल्याने या समस्येवर आता जनतेने उठाव करून आगामी निवडणुकीत हा मुद्दा लोकप्रतिनिधी समोर ठेवून यांना गावबंदी करावी असे खारेपाटातील जनतेला पत्रकार परिषदेतून आवाहन केल्याने ऐन जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत पाणी टंचाई समस्येची पोलखोल केल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापणार आहे.
की मागच्या वेळेस आपण लोकसभेला उद्धवसाहेब गटाचं आपण गीते साहेबांचं काम केलं. आम्ही व्यक्ती बघून काम करत असतो. त्याच्यानंतर यावेळेस अतुल म्हात्रे शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार, चांगले उच्च सुशिक्षित, चांगले लोकांना नोकरीसाठी प्राधान्य देणारी व्यक्ती होती, म्हणून त्याचा आम्ही विचार करून त्यांचं काम केलं. जर महाविकास आघाडीची या विभागामध्ये जर युती झाली आणि होणार रायगडमध्ये झाली, तर यामध्ये त्या युतीतून जर मला सीट मिळाली तर मी नक्कीच सांगतो की आदरणीय जैनभाई यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पक्षाच्या यात जर सीट मिळालं तर त्या नेतृत्वात मी सीट लढवीन. थोडक्यात सांगायचं कारण एकच आहे की काल पंधरा तारखेला ग्रामीण पाणी पुरवठावाल्यांनी नोटीस काढली प्रत्येक ग्रामपंचायतला आणि त्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की तुम्हाला आठवड्यातून एकच वेळ पाणी मिळेल, तो पण सकाळी सहा ते सकाळी तीन. लक्षात घ्या की प्रत्येक निवडणुका आल्या की यांच्या नोटिसा येतात आणि आमच्या जनतेला वेठीस दिली जाते. पुन्हा तो पाणी देत असताना त्यांनी सबब काय सांगितलेले आहे की शहापाडा पाणीचं पाणी संपलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याचं नियोजन करणं आहे. आता नियोजन करत असताना डिसेंबरपर्यंत पाणी पडत होता आणि असं काय घडलं की जानेवारीपासूनच पाणी संपला, पण अजून आपल्याला पाच महिने जायचे आहेत, कारण मे जूनच्या शेवटच्या सात आठ तारखेला पंधरा तारखेला पाऊस पडतोय, याचा अर्थ आपल्याला पाच ते सहा महिने अजून लोकांना पाण्यापासून वणवण करायला लागेल. जर आता जानेवारीलाच ही वणवण करायला लागली तर पुढं काय होईल, याच्यासाठी सर्व जनतेला कलकलीची विनंती करतो की या पाण्या प्रश्नासाठी आपल्याला ज्वलंत असा लढा द्यावा लागेल. कारण भारतीय जनता पक्षाचे इथे खासदार आहेत, भारतीय जनता पक्षाचे इथे आमदार आहेत आणि या प्रभागामध्ये भारतीय जनता पक्षाचा पण जिल्हा परिषद सदस्य होता.
त्याच्यामुळं आपल्याला इथे योग्य नेतृत्व देऊन या समाजासाठी पाणी प्रश्नासाठी ज्वलंत लढा लढावा लागेल आणि त्याच्यासाठी आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये लढा लढवल्याशिवाय पाणी मिळणार नाही. पण दुःखाची बाब एकच आहे, जरी तो पाणी आम्हाला तुम्ही आठवड्यातून एक वेळ देतात तो पण आम्हाला कुठला पाणी देता? मृत पाणी. मृत पाणी म्हणजे काय की गढूळ पाणी तुम्हाला मिळणार. म्हणजे यांचं एकच एक कलमी कार्यक्रम आहे की इथली जनता मरायला पाहिजे आणि ह्या मेलेली जनतेवर आम्ही राज्य करायला पाहिजे, एवढं त्यांचा एक कलमी कार्यक्रम आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.